नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हान यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. नवीन मोंढा येथील काँग्रेस पक्ष कार्यालयात मध्यवर्ती प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले आहे. राज्याचे माजी शिक्षण मंत्री कमल किशोर कदम यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
वसंतराव चव्हाण जिंकून येणार. वसंतराव चव्हाण जिंकून येणार.
काय मुद्दे राहतील इलेक्शनमध्ये, ज्या पद्धतीने आज वातावरण चालू आहे देशामध्ये?
मी सांगितलं ना की लोकशाही ज्यावेळा आवाज बंद करण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळा लोक ती निवडणूक हातात घेतात. भारताची लोकशाही अत्यंत परिपक्व आहे. त्याच्यामुळं राजसत्तेतल्या लोकांनी लोकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नये.
तुम्हाला असं वाटतं का ही
या देशाचा सर्वसामान्य मतदार फार शहाणा आहे. सत्याहत्तरमध्ये अनुभव घेतला ना आपण, बोलत नाही पण बदल घडवून आणतो. ती परिस्थिती आज निर्माण झाली.
आज काँग्रेस पक्ष कार्यालय आणि आघाडी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. अनेक लोक इथं तुम्ही बघतात, एक आनंदी उत्साही वातावरणामध्ये इथं आलेत आणि ही जागा निश्चित आज आम्हाला आमच्या पारड्यामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर हे पडणार आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जोरावर मी तो उभा टाकलेला.
साहेब, एक चर्चा आहे. भाजपचा उमेदवार आहे, ही लढाई कशी वाटते?
नाही, भाजप आता प्रत्येक प- पक्षाच्या कार्यकर्त्याला उभा टाकण्याचा अधिकार आहे. भाजप राहू द्या, आणखी कुठल्या पक्षाचं राहू द्या, आम्ही आमच्या पक्षाचं या ठिकाणी उमेदवार म्हणून आहोत. आता त्यांच्याविषयी लोक ठरवतील काय करायचं ते. नाही, आता सरपंच पद मी जवळपास गावामध्ये पंधरा वर्षे केलं, जिल्हा परिषद सदस्य दोनदा भोगलो, सोळा वर्षे आमदारकी केली आणि आज आता लोकसभेला उमेदवारी प- पक्षाच्या माध्यमातून मला या मिळाली, उमेदवार म्हणून इथं उभा आहे. आता ह्या कार्यकारिणीमध्ये मागच्या जवळपास ऐंशीला मी सरपंच होतो आणि आज दोन हजार तेवीस चोवीस चालू आहे. त्याच्यामुळं अनेक बदल आपल्याला या कार काम काम करत असताना दिसून येतात. हा, ही ही अफवा आहे. मी माझा फॉर्म निश्चित भरणार आहे. मीच उमेदवार म्हणून मी एक डम्मी फॉर्म म्हणून असावा, आपण जे कार दक्षता घेतो त्यामुळं मी माझ्या मुलाचा, इतराला न करता मी माझ्या मुलाचाच फॉर्म, डम्मी फॉर्म त्या ठिकाणी दाखल करणार आहे.